सांगलीतील काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी 2च दिवसांपूर्वी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय पक्का केला होता. त्यानुसार आज त्यांनी मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, समित कदम आदींसह इतर अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.